उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आता असं आहे की इतकी वर्ष आम्ही भाजपसोबत राहिलो याचा आता आम्हाला पश्चाताप होतोय. आता प्रश्न असा आहे की पश्चाताप होतोय तर याचं निरसन तुम्ही कसं करणार आहात? उत्तर अगदी सोपं आहे. भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS, narendra modi यांना पातळी सोडून बोलून. अशीही यांनी यांची निष्ठा आता कुठे वाहिली आहे हे सगळ्या जगाला कळून चुकलेलं आहे. सगळ्या उबाठा गटाचं सध्या कसं झालंय ना, जिकडे खोबरं तिकडे चांग भलं. आता यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला आता पश्चाताप होतोय भारतीय जनता पक्षासोबत राहिलो म्हणून, पण 4 जून नंतर यांना परत पश्चाताप होणार आहे की आपण भारतीय जनता पक्षासोबत का राहिलो नाही. कारण 4 जूनला यांना कळून चुकणार आहे की यांनी यांच्या आयुष्यातली किती मोठी घोडचूक केलेली आहे. पण तरीही 4 जून नंतर ही सगळी मंडळी EVMच्या नावाने छाती बडवत रडणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. यांना पश्चाताप या गोष्टीचा सुद्धा होत असणार आहे की आपण महाविकास आघाडीसोबत गेलोच कशासाठी. पण हे बोलून दाखवणार नाहीत, कारण हे अवघड जागेचं दुखणं आहे, सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. उघडपणे महाविकास आघाडीवर जर टीका केली तर यांचे उरले सुरले शिल्लक सैनिक देखील बिथरून जातील. आता राहिली गोष्ट पश्चातापाची, तर अहो भाजपसोबत होतात तेव्हा किमान टिकून तरी होतात. बरं, हे अगदी छाती ठोकपणे सांगतात की महाराष्ट्रामध्ये भाजप वाढवण्यास शिवसेनेची खूप मदत झालेली आहे, शिवसेनेमुळेच भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये वाढला आहे. अहो जरा जुना इतिहास चाळून बघा. 80च्या दशकामध्ये शिवसेनेचे काही नेते भाजपच्या कमळ या चिन्हावर लढलेले आहेत. तो इतिहास सुद्धा पुन्हा एकदा सविस्तरपणे आम्ही मांडणार आहोतच. तूर्तास एवढंच सांगावंसं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये SHIVSENA आणि भारतीय जनता पक्ष स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारख्या धुरंधर नेत्यांमुळे हे दोन्ही पक्ष महाराष्ट्रामध्ये वाढले आणि हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. 2019ला युतीसोबत निवडून आल्यानंतर, जिंकून आल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे फोन देखील उचलले नव्हते. तेव्हा जो आडमुठेपणा यांनी दाखवला त्याचीच फळं आज यांना भोगावी लागतायत. उद्धव ठाकरे यांनी अगोदर मातोश्रीमध्ये बसून कारभार केला, ज्यावरून त्यांच्यावर खूप टीका झाली. त्यानंतर ते INDIA आघाडीमध्ये सामील झाले, मग दिल्लीच्या वाऱ्या केल्या आणि आता आपल्या मुलाच्या राजकीय भवितव्यासाठी त्यांना वणवण भटकावं लागतंय, याचा खरं तर त्यांना पश्चाताप होत असेल. उद्धव ठाकरे यांच्या नशिबी असे योग का आले याचं कारण स्वतः उद्धव ठाकरे यांचं वागणं आहे. पवार साहेबांच्या एका सभेतून बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी रामभक्तांना हरामखोर असं संबोधलं होतं. का?
तर रामभक्त जय श्रीराम म्हणतात म्हणून. रामभक्तांना हरामखोर म्हणण्यापर्यंत उद्धव ठाकरे यांनी मजल मारली आणि वरतून हे अपेक्षा करतात की लोकांनी यांची साथ द्यावी. वरून हे छातीठोकपणे सांगतात की आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. अहो, रामभक्तांना हरामखोर म्हणणं म्हणजे हिंदुत्व सोडल्यातच जमा आहे ना. खरं तर काँग्रेसला सुद्धा पश्चाताप होत असेल की उद्धव ठाकरे यांच्या गटाला आपण महाविकास आघाडीमध्ये सामील का करून घेतलं. 4 जून नंतर महाविकास आघाडी फुटणार आहे, काँग्रेस स्वबळावर लढणार आहे, उद्धव ठाकरे एकटे पडणार आहेत. तरी सुद्धा संजय राऊतांसारखे लोक रोज वल्गना करतात की 2024ला उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनणार. गेल्या वेळी modi साहेबांनी कृपा केली म्हणून हे आमदार झाले आणि मुख्यमंत्री पद यांचं टिकलं, पण यावेळी तशी कृपा होण्याची शक्यता अजिबातच नाहीये. अनेकदा DEVENDRA FADANVIS यांनी उद्धव ठाकरे यांचा आडमुठेपणा, त्यांचा ईगो, त्यांचा अहंकार सारं काही सांभाळून घेतलं. मात्र उद्धव ठाकरे यांची वर्तणूक काही चांगली नव्हती. 5 वर्ष भाजपसोबत सत्तेत असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांचे आमदार आणि मंत्री खिशामध्ये राजीनामा आहे अशा धमक्या देत हिंडत होते. सरकारमध्ये असतानाच सरकारच्या कामकाजामध्ये अडथळा कसा निर्माण होईल यासाठी कसोशीने प्रयत्न करत होते. हे म्हणजे त्या अरविंद केजरीवाल सारखंच झालं ना हो, की आम्ही सरकारमध्ये आहोत तरी सुद्धा आम्ही उपोषणाला बसणार. लोकांनी तुम्हाला यासाठी निवडून दिलेलं नाहीये आणि लोक आता विचार करायला लागलेले आहेत. त्यामुळे पुन्हा तुमची माणसं निवडून येतील याची खरंच काही खात्री नाहीये आणि कदाचित म्हणूनच उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेले आहेत. बोलायला आता काहीही उरलेलं नाहीये, म्हणून आता पश्चाताप होतोय अशी भाषा वापरायला त्यांनी सुरुवात केली आहे. DEVENDRA FADANVIS यांना जर वाटलं असतं तर गेल्या वेळीच त्यांनी mumbai महानगरपालिका आपल्या हातात घेऊन टाकली असती, मात्र त्यांनी तसं केलं नाही. mumbai महानगरपालिका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवली. सत्तेत असताना जास्त मंत्रिपदं सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती लक्षात ठेवून SHIVSENA ला जास्त मंत्रिपदं दिली. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी चौकटीच्या बाहेर जाऊन जागा सुद्धा मिळवून दिली. अहो एवढंच काय, मातोश्री 2 या टोलेजंग इमारतीला जास्त मजल्यांची परवानगी नसताना सुद्धा चौकटी बाहेर जाऊन परवानगी दिली, ती उद्धव ठाकरे यांच्यामुळेच दिली ना. तरी देखील चोराच्या उलट्या बोंबा याप्रमाणे उद्धव ठाकरे वागत आले. किती हा दैव दुर्विलास की आता त्याच मातोश्री 2 या इमारतीचे जे अनधिकृत मजले आहेत त्यावर कारवाई जर झाली तर पुन्हा eknath shinde आणि DEVENDRA FADANVIS यांच्या नावाने खडे फोडायला हे सगळे रेडी होणार. खरं तर याला दुर्दैवीपणा नाही तर कर्मदरिद्रीपणा असं म्हणतात. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची तेव्हाची जी युती होती ती काही उद्धव ठाकरे यांनी केलेली नव्हती. ती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसोबत चर्चा करून मग बनवलेली होती. त्यामुळेच इतकी वर्ष तुमची कटकट भारतीय जनता पक्षाने आणि DEVENDRA FADANVIS यांनी सहन केली. पण जेव्हा स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी आणि मुलाच्या मंत्रिपदासाठी तुम्ही काँग्रेसचा हात धरलात त्यानंतर मात्र या मैत्रीला सुरुंग लागला. पुढे काय झालं हे तर जनता बघूनच आहे. तेव्हा माझ्यावर खूप अन्याय झालाय अशी ओरड करणं थांबवा आता. किंबहुना आता एक काम करा, तुमचे हे उरले सुरले शिल्लक सैनिक घेऊन काँग्रेसमध्ये विलीन होऊन जा. तेवढा एकच पर्याय आता तुमच्या समोर आहे. कारण स्वबळावर एकटं लढल्यानंतर काय होणार आहे याची तुम्हाला सुद्धा कल्पना आलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी आता आपल्या सभांमधून रडगाणं बंद करावं, कधीतरी तर विकासावर बोलावं, पण हे यांच्याच्याने शक्य नाही. बघा ना, ज्या माणसाने स्वतःच्या भावासोबतच गद्दारी केली तो प्रत्येक सभेमध्ये गद्दारी या शब्दावर जोर देत इतरांवर आरोप करत सुटलाय. राहिलं पश्चातापाचं, तर तो पश्चाताप जनतेला सुद्धा होतच असणार आहे हो, की 2.5 वर्ष आपला मुख्यमंत्री घर बसून होता. आपल्या सभांमधून खोके, गद्दार हे विषय वगळून कधीतरी तर भौगोलिक, अर्थव्यवहार, व्यापार, शिक्षण, इम्पोर्ट एक्सपोर्ट, BMCतील सुधारणा, मेट्रो रेल, वाहतूक व्यवस्था, भविष्यात राज्यातील आणि मुंबईतील मुख्य अडचणी काय असू शकतील, त्या कशा सोडवल्या जाऊ शकतील या विषयावर पण बोलत जा हो. पण तुमच्याकडून ही अपेक्षा करणं म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी आहे. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे ते बिनधास्तपणे कमेंटमध्ये नक्की मांडा. तुम्हाला वाटतं का उद्धव ठाकरे आपलं नेहमीचं रडगाणं बंद करून कधीतरी तर विकासावर बोलतील, की ही अपेक्षाच उद्धव ठाकरे यांच्याकडून अजिबातच करायची नाही? यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. यांच्या एका राजकीय गमतीवर एक व्हिडिओ आम्ही लवकरच बनवणार आहोत, मात्र तो विषय तुम्हाला आत्ताच सांगून टाकतो. कोल्हापूरमध्ये काँग्रेस उमेदवाराचा प्रचार थांबवण्याचे उद्धव ठाकरे यांनी आदेश दिले. सांगलीमध्ये उबाठा गटाविरुद्ध त्यांच्या उमेदवाराविरुद्ध काँग्रेसनं बंड केलंय. दक्षिण मध्य मुंबईमध्ये उबाठा उमेदवाराचा प्रचार न करण्याची काँग्रेसची भूमिका आहे, म्हणजे वर्षा गायकवाड यांची. याचं तात्पर्य असं आहे, कोई नहीं है टक्कर में, खुद ही डूब जाना है परिवारवाद के चक्कर में. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडत चला. राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार आणि जरा हटके पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.